नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत.
यांच्या मंचावरती आगमन या बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. सुजात आगे बढ़ो, वंचित बहुजन आघाडीचे आपल्या सर्वांचे लाडके युवा नेते सन्माननीय सुजातदादा आंबेडकर करत आहेत. समता सैनिक दलाला विनंती असेल की आपण सलामी देण्यासाठी त्या ठिकाणी उभं राहायचं आहे. राजाधिराज योगीराज प्रौढ प्रताप पुरंदर सराधीश्वर श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, महामानव, विश्ववंदनीय, दीनदलितांचे कैवारी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जनरल सलामी देखो, सलामी दो. परेड दो. जय सर, आज के वंचित बहुजन आघाड़ी निर्धार सभा के लिए 3 ऑफिसर्स और 17 सैनिक हाजिर है. अगली कार्रवाई का भी इजाजत चाहता हूँ. जय भीम सर.
राज कदम, भावेश शिंदे, रवी वाघमारे, राज करण, सुनील कांबळे, आशिष विश्वकर्मा, जोर सहदेव मस्के, विनीत यादव, भारत कासारे, विशाल कदम हे सर्वजण वंचित बहुजन आघाडीमध्ये या ठिकाणी प्रवेश करतायत. खऱ्या अर्थानं आज या युवकांचा उत्साहवर्धक अशा वातावरणामध्ये हा वंचित बहुजन आघाडीचा प्रवेश सोहळा संपन्न होतोय. आपल्या सर्वांचं लाडकं युवा नेतृत्व सन्माननीय सुजातदादा आंबेडकर यांच्या माध्यमातून या सर्व युवकांचं मनपूर्वक असं सहर्ष स्वागत. युवकांची फळी खऱ्या अर्थानं युवकांच्या हातामध्ये नवोदित भारत हा निर्माण होतोय आणि म्हणूनच वैचारिक वादळ निर्माण करायचं असेल तर त्याचबरोबर युवकांना एकत्रित करणं, संघटित करणं ही काळाची गरज आहे आणि ही शक्ती पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीमध्ये निर्माण होताना दिसते. बालाजी नामदेव समता सैनिक दल यांच्या वतीनं वंचित बहुजन आघाडीला या ठिकाणी फंडिंग देखील करण्यात येते.
वॉर्डामध्ये तुम्हीच नेते आहात, तुमच्या वॉर्डचे तुम्हीच बाळासाहेब आंबेडकर आहात आणि तुमच्या वॉर्डचे होणारे पुढचे नगरसेवक आणि नेते हे तुम्हीच आहात. या भूमिकेत येऊन काम केलं तर आपल्याला लोक जोडायला कोणीही थांबवणार नाही, हे आपण सर्वांनी समजून घ्यायला पाहिजे.
मुद्दा परत मी परत फिरून तिकडेच येतो की ही वरची निवडणूक नाहीये. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांच्या, त्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या आणि त्या स्थानिक मुद्द्यांवरतीच लढल्या जाणार आहेत. आणि जोपर्यंत लोकांना हे नाही वाटत की वंचितचे कार्यकर्ते ते मुद्दे सोडवू शकतात, तोपर्यंत लोक जोडणं अवघड आहे. पण जसं आपण खालच्या प्रश्नांवरती काम करतो, जसं आपण वॉर्डच्या प्रश्नांवरती काम करतो, तसं आपल्या सर्वांना हे सुद्धा समजून घेणं आहे की बाकीच्या प्रश्नांवरती वंचित काय काम करतो आणि ते प्रश्न सुद्धा तुम्हाला खालती नेणं खूप गरजेचं आहे. हे गावागावामध्ये जाऊन, तालुक्या तालुक्यामध्ये जाऊन त्यांनी भाषणं घेऊ देत, रेखाताईंनी मीडिया समोर येऊन बोलू देत, रेखाताईंनी मोठ्या सभा घेऊ देत, त्यांनी पत्रकं काढू देत, बाळासाहेबांनी मोठ्या सभा घेऊ देत, पण जोपर्यंत वॉर्डाचा कार्यकर्ता त्या वॉर्डामधले प्रश्न सोडवत नाही आणि जोपर्यंत त्या वॉर्डमधला कार्यकर्ता तिकडच्या जनतेसमोर मी तुमची कामं करून देऊ शकतो आणि माझ्यापर्यंत तोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुमची कामं होत नाही, जोपर्यंत वंचित बहुजन आघाडीचा तळागाळातला वॉर्डातला कार्यकर्ता ही भूमिका त्यांच्या नागरिकांना पटवून देत नाही, तोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका तुम्हाला जिंकणं अवघड आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. आरोग्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न, नाल्यांचा प्रश्न, वॉर्डमधले अनेक प्रश्न, तसेच इलेक्ट्रिसिटीचा प्रश्न, त्याच्याच बरोबर आता मोठ्या प्रमाणामध्ये बिल्डरांचं अतिक्रमण झालंय तो प्रश्न, हे प्रश्न जोपर्यंत खालच्या लोकांना, वस्ती पातळीवरच्या लोकांना, वॉर्डामधल्या नागरिकांना जोपर्यंत त्यांना हा दिलासा येत नाही, जोपर्यंत त्यांना हे आश्वासन येत नाही की वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांकडे गेलो तर माझा प्रश्न मिटतो, तोपर्यंत आपल्या सर्वांना वॉर्डामध्ये काम करणं आणि उभं राहणं थोडंसं अवघड आहे मित्रांनो, हे आपण थोडंसं समजून घेतलं पाहिजे. आणि काम करत असताना आपण सर्वांनी आपल्या वॉर्डामध्ये तुम्हीच नेते आहात, तुमच्या वॉर्डचे तुम्हीच बाळासाहेब आंबेडकर आहात आणि तुमच्या वॉर्डचे होणारे पुढचे नगरसेवक आणि नेते हे तुम्हीच आहात. या भूमिकेत येऊन काम केलं तर आपल्याला लोक जोडायला कोणीही थांबवणार नाही, हे आपण सर्वांनी समजून घेणं पाहिजे. मुद्दा परत मी परत फिरून तिकडेच येतो की ही वरची निवडणूक नाहीये. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांच्या, त्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या आणि त्या स्थानिक मुद्द्यांवरतीच लढल्या जाणार आहेत. आणि जोपर्यंत लोकांना हे नाही वाटत की वंचितचे कार्यकर्ते ते मुद्दे सोडवू शकतात, तोपर्यंत लोक जोडणं अवघड आहे. पण जसं आपण खालच्या प्रश्नांवरती काम करतो, जसं आपण वॉर्डच्या प्रश्नांवरती काम करतो, तसं आपल्या सर्वांना हे सुद्धा समजून घेणं आहे की बाकीच्या प्रश्नांवरती वंचित काय काम करतो आणि ते प्रश्न सुद्धा तुम्हाला खालती नेणं खूप गरजेचं आहे.
मागच्या वर्षामध्ये, मागच्या 2 वर्षामध्ये वंचित बहुजन आघाडीने जी जी भूमिका घेतली, जे जे आंदोलन केले, ज्या ज्या लोकांना न्याय मिळवून द्यायचं काम आणि ज्या ज्या लोकांच्या पाठीमागे उभं राहायचं काम केलंय, ते तुम्हाला शेवटच्या वॉर्डच्या माणसापर्यंत न्यायला लागणार आहे. ही आपल्या सर्वांची जबाबदारी आणि आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे.
हाक तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.